नमस्कार मित्रांनो, मी अभय अशोक काकडे, जय गौमाता बीसी संचालक. आज दिनांक 1 नोव्हेंबर 2024. आज आपली बीसी जय गौमाता बीसीची बीसी नंबर 3ची पहिली बीसी उघडलेली आहे. म्हणजेच <clears throat> जी आता आपण नवीन बीसी स्टार्ट केली आहे त्यामधील पहिली बीसी ओपन झालेली आहे. त्यामध्ये लविका उमेश पोहरकर ही 56 नंबरची बीसी आपली ओपन झालेली आहे. सर्वांनी बघितलेलं आहे, 56 नंबर लविका उमेश पोहरकर. तर उमेश दादा आपल्यासोबत आलेले आहेत. तर सर्वप्रथम मी उमेश दादाचे आपल्या जय गौमाता बीसी स्टेजवर स्वागत करतो आणि दादाला अशी विनंती करतो की त्यांनी आपले अभिप्राय आपल्या सर्व दर्शकांना सांगावे.
नमस्कार, मी उमेश रमेश पोहरकर. मी जय गौमाता भीसीमध्ये आज भीसी टाकलेली होती. जवळजवळ या भीसीमध्ये 120 लोकांच्या नावाने भीसी चालू चालू झालेली होती. परंतु या भीसीमध्ये आज जी भीसी खुलली, या भीसीमध्ये माझ्या मुलीच्या नावाने मी जी भीसी टाकली होती त्यात माझा पहिला नंबर उघडला. त्याबद्दल मी खूप खूप खुश आहे आणि मी अभयदादा यांचे खूप खूप आभार मानतो आणि परत लोकांना असं आश्वासन करतो की बा परत लोकांनी पण या भीसीमध्ये, नवीन भीसीमध्ये नाव आपलं टाकून आपण पण आनंद व्यक्त करण्यात यावा.
दादांना दादाची जे 50,000 रुपये आपण देणार आहोत ती रक्कम दादांना देत आहोत, वोटिंग करून घ्यावी. आणि दादांना टोटल 48,000 रुपयाचा फायदा झालेला आहे. दादा बरोबर, दादांनी पहिलीच बिशी 2,000 रुपयाची भरलेली आहे आणि 48,000 रुपयाचा दादाला फायदा झालेला आहे. त्याबद्दल मी दादांचे हार्दिक अभिनंदन करतो.
खूप खूप धन्यवाद तुमचे सर्वांचे.